ज्ञान शिकवितो लोकाला, शेंबूड आपल्या नाकाला व तसेच रिटायर फौजी असल्याचा घमंड दाखवतो लोकाला, अशी अवस्था गांधी चौक ट्राफिक पोलीस बालाजी हरंगुळे यांची. नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. काल भर दिवसा लाच घेतेवेळेस बालाजी हरंगुळे यांना अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या आदेशानुसार ग्रामीण जिल्हाध्यक्ष आदित्य कासले यांच्या यांनी पाच नंबर पी व्ही आर टाकीजवळ त्यांना लाच घेताना रंगेहात पकडले. असं त्यांना अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने सस्पेंड करा असे मागणी राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर व तसेच सर्व नागरिकांकडून होत आहे. त्यावेळेस आमचे एस पी न्यूज चॅनलचे मुख्य संपादक सुनील शिंदे यांच्याशी बोलताना काय म्हणाले ते पाहूया.
काय नाव आपलं? नाव काय? बालाजी. बालाजी हरंगुळे. आज बालाजी हरंगुळे यांनी पैसे खाल्ल्याचा आदित्य कासले जिल्हाध्यक्ष यांनी व्हिडिओ काढलेला आहे. ही पैसे खाणारी जात एवढी हरामखोर आहे. आज आज याच जिल्ह्यामध्ये आपले सोमय्या मुंडे एस पी जे आहेत यांनी तीन कोटीचा गुटखा पकडलेला आहे. या पूर्ण महाराष्ट्रात त्याचं नाव आलेलं आहे. त्या जिल्ह्यामध्ये हा हरंगुळे नावाचा माणूस पैसे खाल्ला आणि याच चौकामध्ये हा लोकांना खूप त्रास देतोय. आणि आम्ही तुम्हाला सोडले तुम्हाला, पण तुम्हाला सोडणार नाही. तुमचं सगळं व्हायरल करणार. हा सस्पेंड झाला पाहिजे. नाही झालं तर तिथं आपण त्याच्या ऑफिसमध्ये बसू आपण. हा, मग हे आमचे
शंभर रुपये दिले.
कोण दिले तुम्हाला शंभर रुपये?
ते पोरगं होतं.
अनोळखी मुलानं तुम्हाला शंभर रुपये आणून दिलं.
हा.
साहेबांनी त्या पोराला पैसे द्यायला लावले.
आता ते काय केलं मला माहिती नाही, पण पोराने शंभर दिले.
कसं घेतला तुम्ही? असं कोण बी दिल्यावर पैसे घेता तुम्ही?
आता माझी असती याचे देखील मग काय ते दिवसांनी मी घेतलो.
साहेबांनी दिले द्यायला लावले म्हणून घेतले ना.
साहेबांना हात केलते ना तुम्हाला याच्याकडून पैसे घ्या म्हणून.
हो, साहेबांनी हात केले.
साहेबांना हात केलते ना तुम्हाला पैसे घ्या म्हणून त्याच्याकडून.
हो हो हो.
हा, व्हिडिओ मध्ये सगळं आहे ते.
एस पी न्यूज चाकूरसाठी मुख्य संपादक सुनील शिंदे, उपसंपादक पवन हनुमंते. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा एस पी न्यूज चाकूर या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.